शिक्षक आहात? मग ऐका, तुमच्यासाठी महत्वाचं सांगत आहे. तुम्ही बातम्या ऐकल्या असतील. प्राथमिक शाळेतील विद्यार्थी ग्रॅज्युएशन लेवलची कम्प्युटर प्रोग्रामिंग करू लागले आहे. AI वापरून संशोधन करू लागले आहे. विद्यार्थ्यांची टेक्नॉलॉजी सोबत जवळीक वाढल्यामुळे त्यांना शालेय शिक्षण आता बोरिंग वाटू लागले आहे. त्यांच्या मनात येणारे प्रश्न आता तुम्हाला न विचारता सरळ जीपीटी ला विचारताय. हे सगळं कशामुळे घडतंय? कारण AI. जेन झी म्हणा किंवा जेन वाय, सगळ्यांना आता नवीन काहीतरी हवंय. त्यांना आजचे शिक्षक देऊ शकता का याबद्दल शंका आहे. त्याचं कारण आहे AI ची भीती. काही शिक्षकांना हे शिकायचे आहे, पण सुरुवात कुठून करावी हे माहित नाही. पहिली गोष्ट, AI वापरणं अजिबात अवघड नाही. फेसबुक, इंस्टाग्राम वापरण्या इतकेच AI सोपे आहे. पण एकदा ते जमायला लागले तर तुम्ही विद्यार्थ्यांमध्ये टेक्नोसेवी किंवा स्मार्ट शिक्षक म्हणून प्रसिद्ध व्हाल आणि या बदलत्या युगात एक पाऊल पुढे राहाल याबद्दल आम्हाला शंका नाही. AI तंत्रज्ञान शिकू पाहणाऱ्या अशा तंत्रस्नेही शिक्षकांसाठी Infosoft Computers घेऊन आला आहे देशातील पहिला AI शिका स्मार्ट शिक्षक बना हा ऑनलाईन वेबिनार, आणि तो पण अगदी मोफत. या प्रशिक्षण वेबिनार मध्ये तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर शिकाल अध्यापनात मदत करणारे A I tool, lesson planning, notes creation, quiz making, presentation, lecture अधिक इंटरॅक्टिव्ह आणि एंगेजिंग कसे बनवायचे यांसारख्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी. विचार कसला करताय? तुम्ही प्राथमिक शिक्षक असाल किंवा माध्यमिक किंवा कॉलेजचे प्रोफेसर किंवा कोचिंग ओनर, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली, तिथे नाव नोंदणी करा किंवा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. बिनधास्त राहा, सगळं अगदी मोफत आहे. भेटूया आपल्या वेबिनारच्या प्रशिक्षण सत्रात.